मध्ये नुसता मिरवतो.
थांब ना, ओरडतो कशाला?
तिकडे उचलला ना, जमला कुठला ना तो.
तुला काय बोलतो ना, पकडतो ना, थांब ना, ओरडतो कशाला?
अंगावर पडला ना रे, उचलला रे.
बाबा माग खेच.
अंकल.
अंका सरा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि हे बघा पाऊस जरा डेंजर आहे ना. मस्त जाणार होतो माथेरानला फिरायला, पावसामुळे कॅन्सल केला ना. आपल्या घराचा काम थोडाच बाकी आहे आता. काय बोलते गीता, पाऊस होता काय माहिती तुला?
काय बोलू, पाऊस पडतो पडू दे.
<laughs> तर गाई चला, आता वाजला ते 12:30 ना, मला जाम टाइम झालाय.
हे बघा इतका आला.
आता मी चाललोय जिमला.
आई गाण करून
तर चला मस्त अंडी बिंडी खाऊ. गीता शेटने अंडी बनवलं ते. गीता शेट अंडी द्या ना, जावा ना जावा ना. तर चला गाई मस्त आपले अंडी आला ते. तर आता अंडी घेतला किती, 1 2 3 4 अंडी मस्त.
अरे आज चतुर्थी आहे, चतुर्थी खाऊ नको, तुला बायको चांगली भेटणारच नाही आता.
नाही गाई, मी गाई सांगू तुम्हाला, असं नाही मी जिम लावले मग डाईटवरती मी जास्त काही खात नाही, म्हणून अंडी आणि थोडासा म्हणजे सालाड वगैरे खातोय. यांना काही समजत नाही कशी बॉडी होते उलट.
पाया पोरीचा भांड्यांचा पसारा.
हा
ए अंडी खरंच खाऊ नको, उपवास आहे आज.
नाही ना, मग आता मग जिम लावली मी काहीच नाही करू शकत ना किती.
एक दिवस जिमला मा पे
नाही ना काय, आता जाऊ दे, तर देवाला माहिती आहे, देवा चुकला माझा, मला खाऊ दे अंडा.
साबुदाणा काय आता.
चला काय अंडी खाऊन घेऊ पटापट. मस्त घराचं काम आपल्याला झालेलं आहे बघा, अर्धा सिलिंग लावलेली आहे.
घेतली भुसारा बॉडी.
गौरव सांगा कपाट पडला.
पकडा. मी तेव्हाच किती नवीन आणला तेव्हाच खोलायला
अरे पकड.
काय भारी सिलिंग झालेली आहे.
धरलेला. हा, मला इकडे ठेवायला पॅक करून ठेवतो मी.
येऊ दे येऊ दे बरं, येऊ दे.
सारखं
क्या बात आहे,
ठेवा इकडे.
ए कसं काय
ते लाईट आहे आतमध्ये.
आई
क्या बात आहे.
हे रे, याला यो भाग भेटला का त्या?
थोडा काम बाकी अजून. थांब गं, वाटू नको लय, चाल वाटू नको चाल.
ए गपरे
याला आहे ना, याला मी तेव्हाच बोलत होतो, म्हणजे खोलायचं आहे ना तेव्हा बोललेलो हे खोलायला याच्या वरती पण होता.
काय बोलवता? हा काय का मग वरती काय करायचा?
गपना ओरडतो का लगा?
<laughs> तर काही चला मस्त आपलं बघा झालेलं आहे.
अरे मिस्त्री लोक उचलतात का?
अरे भेटते लाईव्ह.
सरक तू त्या साईडला जा, उचल, पाड त्याला खाली, पाड तुझ्या
नाही तुझंच राहील ना, मी घेतो.
आई तू साईडला हो.
हो
पडला अंगावर कपाट. Akshay kkcच्या अंगावर कपाट पडलाय.
आई त्याला बोलव,
बाबा काय बाबा ना उचल ना.
अरे उचला ना रे मर्दगडी, बापे काय असं.
अरे थांब काय जाऊ का?
उचल उचल गौऱ्या, खातो ना अंडी पाच.
जड रे बाबा, लय जड आहे.
आक्या उचल, पाच अंडी आताच खाल्ल्यात.
हे ठेवतो याला, उचल ना आता.
त्याला पण बोलव.
उचल आक्या उचल, साईडला दरवाजात लागते.
त्याला काय घे, दोघंच जाऊ.
हा या या धीरे
थांब थांब, हळू हळू थांब ना, चिपकल.
आराम से आराम से.
आराम से.
त्याला बोलू ना.
अरे नाही तो त्याला काय
अरे थांबा,
नाही ते उठलाय ना म्हणून बोललो.
बोलव.
टीव्हीला धक्का मारल.
उठलाय तो आख्या.
कुठे?
निघला ते.
अरे मग मी इथं हे होईल ना गौऱ्या, आपण कसं ठेवतोय?
आने दो इसे।
बेडरूम आहे त्या.
थांब, टीव्ही बघ, टीव्ही बघ.
उधर ले जाना है क्या? देखो आराम से पकड़ो,
थांब. ये ना एक मिनिट.
तो कुठं खराब आहे?
कसं दिलं?
आराम आराम।
ते मला नाही वाटतं.
नाही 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 नाही
जाएगा नहीं, जाएगा।
नाही येणार, बाथरूम आहे मधी.
चान्सच नाही आला. कसा जाईल?
ठेव खाली इकडे.
हे अरे ठेव काय?
उचल.
अरे आक्याच्या अंगावर पडला ना रे, उचलला रे अंकल.
मागं खेच बाबा, माग खेच. अंका सरा.
उचला रे तिकडे, उचल.
ती मध्ये नुसता मिरवतो.
थांब ना, ओरडतो कशाला?
तिकडे उचलला ना, जमला ना, कुठला ना
और आने दो।
थांब ना.
तो.
ये इधर इसके ऊपर जाएगा।
नुसता हे होतोय.
का?
नाही.
थोडा पण झाला का लांब अंगावर येतो.
ए, थांब, थांब ना, अंकल तुला.
ओरडतोय ना, ओरडत असतो नुसता.
आराम आराम,
बोलतो तिकडे तर ऐकतच नाही.
ए, थांब ना, थांब थांब तो थांब.
थोड़ा खसकाओ पीछे से।
अक्का ते फेकला ना.
ऐक, तो कपाट घे तिकडे.
अरे तुला काय बोलतोय ना, पकडतोय ना, थांब ना, ओरडतो कशाला नुसता मग?
इधर इधर भाई, ये लंबा
भांडण आली घरात,
उभा टाकू का? उभा उभा टाक ना, उभा.
भांडण आली किती. ए बाबा, जिमला यायचा होणार कुठे? नाही ना रे, किती काय करतो आता मला सांगा गाईज.
बरोबर टाकेल खाल्लं.
यो आता तो एवढा मोठा कपाट आहे, ह्यो कसा जाईल याच्यातून? नाही जाणार. तू आडवा कर, वाकडा कर. यो अंकल ना तंबाखू खातो नुसता, काम तर करत नाही, तंबाखू खातो.
आप करो।
चल
याला न्या मावल्या मारला मासं पकडायला.
आता उभा घेऊ आता.
अंकल, सुनो, अपना काम होएगा ना, तुम्हारा सत्कार करने वाला हूँ मैं.
चल.
ये देखो,
एक नारल और एक शाल देने वाला तुमको. क्या बोला?
ए अरे हाईट कमी आहे दरवाजाची.
अरे नाही आलीच तशी शिट.
हात लाव तिकडे ना क्या.
हात लावू का पाय लावू?
ढकल.
घे ग डुचकी.
एकच घरात मेहनती माणूस गौरव आक्या पोख्या हात लाव रे.
कसा घेऊ, कसा घ्यायचा? नाही जाणार, नाही जाणार. किती काय करा, किती.
नाही जाणार रे.
अरे नाही जाणार, हे लागलो.
अरे
पागल आहे तू. अरे एवढा मोठा आहे तो, कसा जाईल तो?
हाईट दरवाजा बघा ना आधी, दरवाजाचं माप बघा, कपाट बघा,
अंदर ले जाना है।
नाही ना तरी.
दरवाजाच्या हाईट.
इथे बघ, कपडे दाखव ना आपले, मेहनत दाखव जरा. जिमचे कपडे खराब झाले.
चलो चलो फटाफट निकालो।
दे इकडे, चाललो जिमला.
ये लोग अपने काम कार्ड
अरे बाबा, काय करतो गौऱ्या मोबाईल?
ना,
काय पैसे वागतो
कार्ड लेना देना चाहिए।
ढकला तुम्ही.
नाही रे. आता थांबा ग. जा बाथरूम जा, जा बाथरूम मध्ये जा.
हा ये बघ, ढकला.
हा थांब, एक काम कर ना, वॉशिंग मशीन साईडला जा ना.
हा तो वर उभा करायला लागणार आहे. काम कर, ढकल ढकल ढकल.
नाही अरे घुस बाथरूम मध्ये घुस तू, जाईल.
हा ढकल ढकल.
नाही ना, कसं आला बापान बघितलंय, फिरल कसा यो. एक काम कर ना.
अरे वॉशिंग मशीन कशी काढायची?
नाही नाही,
थोडा थोडा तुमच्याकडे घ्या.
मी काय म्हणते, तू आतून घुस, घुस आतून, खाली वाकव, बाथरूम नाही घुस ना.
इधर से देखो, छोड़ देता हूँ।
नाही तो फिरत नाही ना मग.
नाही फिरत आहे बघ. हा जा, हा जा.
फिरायला पाहिजे ना.
नाही फिरणार नाही.
हाँ?
अरे बापाने कसं काय तिरका करणार?
कर कर तिरका कर. कसं का तिरका?
अरे गौऱ्या, लय मोठी साईज आहे, नाही फिरणार.
फिरायला चान्स नाही.
आई पण मशीन बरोबर तो जाईल का साईडला?
अरे एक काम कर ना, ऐक, जाऊ दे, बाथरूम मध्ये ठेवा, जाऊ
एखाद तुटल ना इथं.
घ्या बाहेर, जाऊ आपल्या
दे.
नाही होणार, नाही होणार, मला माहित नाही, सांगतो नाही.
जागे
नाही रे, नका ना रे, नका ना डोका लावू.
कशाला कष्ट, कशाला कष्ट घ्यायचा?
ऐका, नका रे, नका लय.
हा नाही, तो किती इथे लय मोठा आहे.
जाऊ दे, आपल्या रोजच्या जागे ठेवा.
ठेवा त्या जागेवर, नवीन तिकडे घ्या.
बंद कर. काही चला, आता जिम मधून आलोय ना, मस्तपैकी आता फ्रेश वगैरे होईल मी आता ना. आता काहीतरी बनवू खायला. हं?
हं? हं? काय हं? हं? या कुठला डान्स आहे? कुठला डान्स आहे यो? डान्स कुठला होता यो? कुठला तरी गाणं बोल, एक गाणं बोल कुठला तरी. अरे गाणं बोल. हां, तर चला गाईज, मस्तपैकी आता मी फ्रेश होतो, मग नंतर मग जेवून घेतो, कारण जाम टाईम झाला, 1:30 वाजला त्या आज जिमवर यायला. नाही तर मी 9लाच जातो ना, 11 वाजता घरी येतो. आज 12ला गेलो ना, 2 वाजलं ते. तर पहिले आंघोळ वगैरे करू ना, मस्तपैकी मग खाऊन घेऊ. तर चला. ए, गीता शेटणी वा काय आणलंय भाई?
साबुदाणा वडा.
बा बा बा, साबुदाणा वडा इजाऊ.
उपवास जोरात आहे.
या काय, या कुठे सफे आणि हे कुठे चटणी घरी बनवली?
हं? ही मिरचीची चटणी, खोबरा टाकायचा, मी हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि हा सॉस.
गाई माझी जाम इच्छा खायची, पण माझी डाईटवरती म्हणून खाऊ नाही शकत.
तरी हा सॉस तुला.
नाही काय, मी ना डाईटवरती मी.
अरे त्याला काय होतंय साबुदाणा वड्याला?
नाही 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 गाई, मस्त आपला आपण दाबून चिकन वगैरे खाऊ.
काय नाही, काय घे, घे. ही बघ, ही बघ, वाव. लाजली लाजली.
तर चला गाई, आता गीता शेट तर ताव मारणार आहे. तर चला गाई, आता मी फ्रेश होतो.
सहा वडे खाणार. तीन मी तीन तू.
तर चला गाईज, मी आणि मंग्या चालले पावसात भिजाला. आता घरी कंटाळा आलता, बोललो जाऊ मस्त पावसात भिजून, जाम भारी पाऊस आहे. तर गाडी काढली आपली R15 ना, निघलो फिरायला डोंबिवलीला. तर चला गाईज, आता जाऊ बिऊ फिरू फिरू, जरा पावसाचा आनंद घेऊ.
त्याला जाऊ फुल एन्जॉय करायचं आपल्याला, फुल धमाले.
<laughs> तर चला गाईज जाऊ ना, मंग्याचा बर्थडे पण आहे आज, तर मंग्याचा बर्थडे पण साजरा करायचा आम्हाला. तर चला गाईज, मी आणि मंग्या आलेलो आहे आता डोसा खायला. गरम गरम डोसा घेतला ते मंग्याची फरमाईश होती की डोसा खायचा. <laughs> हा मंग्या, सकाळी करता नाश्त्याला हे डोसा बिसा.
हा, नाही, आता भूक लागलं तर काय करायचं?
हा ठीक आहे काय, एक नंबर आहे डोसा. तर चला खाऊन घेऊ पटापट. दिन्या भाईने नवीन शर्ट घेतलंय आणि छावा दिसतोय तो. तर काय वाटतं तुला, तुम्ही नवीन कपडे घेतले, तुला कसा वाटतंय?
काय काय नाही वाटत, बरं वाटतंय. आपला गरीब माणूस आहे, काय करणार.
नाही शर्ट भारी पण तुझा.
हा ना.
कितीला घेतला?
काय नाही, 400-450.
तर विचार करू ना.
450ला. कलर मॅचिंग घेतले का माझ्यासारखा?
हम्म.
मग तुला काय वाटतं, तू हिरो दिसतो तुला वाटतं आता?
नाही रे, हिरो नाही मी.
मग कोण आहे तू?
तू हिरो आहे, आख्या भाई आमचा हिरो आहे.
<laughs> थांब मोबाईल पाडशील. कुठं आला?
चाललो चाललो मी.
पोरी पाठवाला.
हा बोलतो.
ती वाट बघत बसते ना.
काय मंगेश शेठ, बर्थडे मंग्या भाईचा, हॅपी बर्थडे मंग्या.
हॅलो,
Thanks भाऊ.
काय बोलतो मंग्या, तुझा बर्थडे आज काय बोलतो?
आज तुला काय एवढी खुशी होती ते सांग फक्त.
काय बर्थडे आता खुशी, आता बर्थडे तर खुशी राहायचं आपल्याला.
आता बर्थडे तर खुशीचा होणार.
ते रडत आहे.
आम्ही ऐकलं ताजमहलला घेऊन चालले उद्या.
बघ ना, ताजमहलला चाललंय.
ताजमहलला जाऊ.
गाणं बोल ना, तो गाणं फार्म हाऊसला बोलतो तो.
जरा गाणं घे गौऱ्या. मंगेश शेठचा ते गाणं बोला तुम्ही.
तो गाणं बोल ना, फार्म हाऊसला बोलतो तुझे.
मला कुठे गाणं येतं?
तू बोल आता, त्याचा बर्थडे त्याचा बोल. एकच भाई.
आला आला मंग्याचा बर्थडे.
<laughs> चला काय मंग्या भाई का केक काट के दे मंगेश शेठ डायरेक्ट.
मंगेश शेठ.
चला आपला ग्रुप.
अरे करा ना चालू.
थांब, त्याला मागवशी करूया. का आला बर्थडे? आता घरी घेऊन चला.